वर्धा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने सीसीआयच्या केंद्रासमोरच कापसाला आग लावल्याची घटना दिनांक 8 फेब्रुवारी रोजी घडली आहे. अमोल ठाकरे असं त्या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी सीसीआयच्या केंद्रात कापूस विक्रीसाठी आणला होता, पण त्यांच्या 2023-24 सातबाऱ्यावर कापूस पेऱ्याची नोंद नाही असं कारण देत सीसीआयनं कापूस खरेदी करण्यास नकार दिल्याने संतप्त शेतकऱ्याने स्वतः कापसाच्या गाडीला आग लावून दिल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राज्यात कापसाचे भाव हमी भावापेक्षा कमी आहेत, त्यामुळे उत्पादन खर्चही मिळत नाही. सीसीआय केंद्राकडूनही शेतकऱ्यांचा छळ होत असल्याने आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या कापसाच्या विक्री कशी करावी असा गहन प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
जाऊ द्या सर, तुम्ही एक नका करू.
ए, ए, पाणी पाणी हायटन टाक, हायटन टाक.
तुम्ही नाही झालंच पाहिजे. नाही झालंच पाहिजे.
पाणी घ्या, पाणी घ्या, लवकर पाणी घ्या.
नाही तर तुम्ही माझ्या जागा नाही इंसाफी केली, नाही इंसाफी केली.
अरे, पाण्याची व्यवस्था नाही का तुमच्याजवळ? टाका लवकर लवकर. पोराला घे बाजूला, पोराला घे बाजूला द्या. पाणी टाका, टाका, टाका. अरे, वर वर टाक रे मित्रा.
सर, हे प्रशासकीय चूक आहे सर. प्रशासनाने माझ्या सगळं धोका केला.